श्री मशरूम गणपती येथे अयोध्यातील श्री प्रभू रामाची प्राणप्रतिष्ठापनेनिमित्त राम फेरी महाआरती महाप्रसाद दीपोत्सव मोठ्या भक्तिभावाने संपन्न अयोध्यातील श्री प्रभू रामाची प्राणप्रतिष्ठापने उत्सव निमित्त तळे हिप्परगाव श्री मशरूम गणपती येथे पहाटे पाच ते आठ मंदिरातून रामफेरी काढण्यात आली यामध्ये प्रतीकात्मक श्रीराम प्रज्ञेय कल्याण स्वामी सीता अनन्या लोखंडे लक्ष्मण कल्याण कल्याणस्वामी हनुमान ओजेस कल्याणस्वामी यांनी वेशभूषा करून या रामफेरीत सहभाग घेतला तसेच नऊ ते बारापर्यंत श्री राम रक्षा स्त्रोत हनुमान चालिसा पठण विष्णू सहस्त्रनाम श्री महादेवाचे लिंगाष्टक यांचं सारांश मंदिराचे पुजारी धनंजय पतंगे यांनी सर्व भक्तांना सांगितला यावेळी सौ वंदनाताई पतंगे सो साक्षी ईश्वर पतंगे सो हेमलता कल्याणस्वामी अर्जुन सुरवसे सो महादेवी बसवराज करपे आदी उपस्थित होते यानंतर श्री मशरूम गणपती भक्त मंडळाचे अध्यक्ष राजू हौशेट्टी यांच्या हस्ते महाआरती करण्यात आली तसेच महाआरती झाल्यानंतर महाप्रसादाचे वाटप ही भाविकांना करण्यात आले कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी राजू हौशेट्टी बाबुराव शितोळे अमोल तांबे विशाल सुरवसे पार्थ शहापूरकर नागराज हौशेट्टी आदींनी परिश्रम घेतले तर कार्यक्रमाचे रूपरेषा ईश्वर पतंगे यांनी केले तर आभार भैया पतंगे यांनी मानले।